सर्व अ, शिक्षकांना व अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, काही अपडेट्स आहेत ज्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भातले आपण अपडेट बघतोय. अ, काल अ, जवळपास दीड दोनशे उमेदवारांनी मान्य आयुक्त साहेबांची भेट घेतली. जवळपास एक दोन तास अ, तास चर्चा आयुक्त साहेबांसोबत केली, ज्यामध्ये आयुक्त साहेबांनी ज्या उमेदवारांच्या मागण्या होत्या की आमचं समायोजन दुसऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी करावे, जर रयतला आमची अ, नियुक्त्या होत नसतील तर तर मान्य आयुक्त साहेबांनी त्यांना सांगितलं की न्यायालयीन प्रक्रिया आहे ती आपल्याला पूर्ण करावीच लागेल आणि आम्ही कुठल्याही अ, मानधनाने टेम्पररी जे काम करताय त्यांना परमनंट करण्याच्या म्हणजे याच्यामध्ये धोरणामध्ये नाही आहेत, कारण ते लोक मानधन तत्वावरती काम त्या ठिकाणी करतात. त्यामुळं तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. अ, तुमच्या नियुक्त्या ह्या रयत संस्थेवरती होतील. थोडासा जो काही अ, न्यायालयीन प्रक्रिया आहे ती पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्त्या देण्यात येतील, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. शेवटी नाही झालं तर समायोजन आहेच, हा पर्याय आमच्याकडे सुद्धा आहे, हे त्यांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे. म्हणजे उमेदवारांना या गोष्टीची चिंता होती की जर आमचं सिलेक्शन रयतला झालेलं आहे आणि जर तिथं नियुक्ती मिळाली नाही तर पुढे काय, तर आयुक्त साहेबांनी पुढचंही त्यांना सांगितलं, जर तुम्हाला तिथे काही अडचण आली तर आपण समायोजनचाही पर्याय आपल्याकडे उपलब्ध त्या ठिकाणी आहे. त्यामुळं त्या उमेदवारांनी अ, तिथून परत मुंबईला माननीय मंत्री असतील किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी आज त्यांच्या अ, आझाद मैदानावरती आंदोलन झालं. अ, शिक्षण मंत्र्यांची भेट झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामध्ये अ, शिक्षण मंत्र्यांनी त्यांना पॉझिटिव्हली सगळ्या गोष्टी बोललेल्या आहेत की तुमचं नियुक्त्या ह्या झालेल्या आहेत, त्यामुळं तुम्ही चिंता करण्याची गरज नाही. एक शिष्टमंडळ हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला सुद्धा गेलेलं आहे, अजून त्यांची भेट झाली नाही. भेट झाल्यानंतरची पुढची अपडेट आपण मुख्यमंत्र्यांच्या भेटीची अ, त्या ठिकाणी पुढे देऊया. त्यानंतर पंचावन्न साठच्या संदर्भातली अपडेट आपल्याला बघायची झाली तर आज अनेक उमेदवार हे अ, छत्रपती संभाजीनगर हायकोर्टामध्ये गेले होते, परंतु तिथे वेळा वेळेअभावी त्यांचं मॅटर घेतलं गेलेलं नाही आहे. तर सोमवार मंगळवारनंतर आपण बघूया असं त्या ठिकाणी ज न्यायालयाचं म्हणणं आलं. त्यामुळं तिथे मेन्शन करूनसुद्धा पंचावन्न साठ संदर्भातला अ, म्हणणं त्यांचं ऐकून घेतलं नाही. तर तिथे जाणारे जे जेवढे उमेदवार होते त्या सर्व उमेदवारांनी अ, निर्णय घेतला की सुप्रीम कोर्टामध्ये पुढील जे पंचावन्न साठचा विषय आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची तयारी त्यांची आहे आणि ते सुप्रीम कोर्टामध्ये जाणार असल्याची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. अजून ते गेले नाही आहेत, परंतु त्यांनी आज निर्णय घेतला की सुप्रीम कोर्टामध्ये जायचं. पुढील काही अपडेट असतील पंचावन्न साठ संदर्भातल्या त्यासुद्धा आपण देऊया ज्यावेळेस ते सुप्रीम कोर्टात जातील किंवा पुढील काही निर्णय होईल त्या संदर्भातला. आज काही जिल्ह्याचे डॉक्युमेंट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते, मला वाटतं रायगड, सातारा सातारा यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी झालेलं आहे. आता पुढील जो काही यादीच्या संदर्भामध्ये की अनेक उमेदवारांना हा प्रश्न पडला की आता नेमक्या याद्या कधी लागतील, तर याद्या अजून सरकारी वकिलांचं म्हणजे जे काही आयुक्त कार्यालयातून माहिती मागवलेली आहे किंवा त्यांचं मार्गदर्शन मागवले ते आल्यानंतर पुढील प्रक्रिया ही सुरू राहील किंवा सुरू होणार आहे. त्यामुळं त्यांचं काय मार्गदर्शन आहे ते याकडेच आपलं आता अनेक उमेदवारांचं लक्ष आहे, ते आल्यानंतर पुढील प्रक्रिया होईल. दुस सगळ्यात महत्त्वाचं आहे शिक्षण सेवकाच्या मानधनवाढीच्या संदर्भामधला. मित्रांनो, अनेक उमेदवार हे सॉरी मानधन शिक्षण सेवक रद्द करण्यासंदर्भातला अनेक उमेदवार हे शिक्षण सेवक रद्द व्हावं यासाठी आपापल्या पद्धतीनं किंवा आपापल्या परीनं त्या ठिकाणी प्रयत्न करताय. तर मित्रांनो, शिक्षण सेवक रद्द व्हावं यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मागच्या वेळेससुद्धा मानधनवाढीसाठी आम्ही प्रयत्न केले होते आणि सहा ते सोळा झालेले होते, परंतु शिक्षण एन ई पीमध्ये आपण बघितलं की शिक्षण सेवक, कंत्राटी शिक्षक हे त्यामधून हद्दपार करण्यात यावं असं एन ई पीमध्ये सांगितले. त्यामुळं मा शिक्षण सेवक हे रद्द व्हावं यासाठी आपण आता पुढील जे काही निर्णय असेल किंवा पुढील धोरण जे असेल ते आपण त्या ठिकाणी घेणारच आहोत. पण तत्पूर्वी आपण संघटनेचंसुद्धा नियो नियोजन करतो. संघटनेच्या माध्यमातून हा पुढील लढा आपण त्या ठिकाणी लढणार आहोत. तर संघटना म्हटल्यानंतर जे उमेदवार लागलेले आहेत त्या सर्व उमेदवारांचा आणि पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जेवढे उमेदवार जॉईन झालेत अशा सर्व उमेदवारांची आपण संघटनेची त्या ठिकाणी नोंदणी करत आहोत. त्यासाठी ज्याला सहभागी व्हायचं असेल त्यांनी खाली कमेंटमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक टाकलेली आहे. जे शिक्षक लागलेले आहेत अशा सर्व शिक्षकांनी त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हावं, जेणेकरून शिक्ष मानधन शिक्षण सेवक रद्द संदर्भातली लढाई आपल्याला अजून तीव्र करता येईल किंवा आपलं जे काही म्हणणं असेल किंवा आपले जे काही निवेदन असतील ते निवेदन आपल्याला एकत्रित त्या ठिकाणी देता येईल. कारण सर्वांनी जर प्रयत्न केले तर निश्चितपणे शिक्षण सेवक जे आहे त्याचा कालावधी त्या ठिकाणी कमी होऊ शकतो किंवा रद्द होऊ शकतं. या पद्धतीनेच आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करायचे आहेत. मित्रांनो, शिक्षण सेवक कालावधीमध्ये आपल्याला कुठलीही शासनाची लाभ त्या ठिकाणी मिळत नाही. अपघाती निधन असेल किंवा अपघाती काही झालं तर कुठलंही शासनाकडनं आपल्याला म्हणजे सेवा नाही आहे, कुठलीही त्या त्या ठिकाणी सवलती मिळत नाहीत. तर त्यासाठी जर शिक्षण सेवक हे रद्द झालं तर इन्क्रिमेंट असतील किंवा महागाई भत्ता असेल, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी मिळतात. मित्रांनो, अनेक शिक्षण सेवकांचं जर वय बघितलं तर पस्तीस क्रॉस केलेलं आहे, काही अडतीस, काही चाळीस. जर तीन वर्ष शिक्षण सेवक केलं तर फोर्टी प्लस, जवळपास चाळीस ते पन्नास टक्के मुलं हे फोर्टी प्लस जातील आणि त्यानंतर फक्त सतरा अठरा वर्ष ही सेवा मिळते. त्यामुळं हा लढा किंवा हे जे काही म्हणणं आहे हे शासनापर्यंत त्या ठिकाणी आपल्याला मांडायचं आहे आणि निश्चितपणे हा लढा एकत्रित येऊनच आपल्याला लढा द्यावा लागणार आहे. त्यामुळं जे उमेदवार शिक्षणसेवक आहेत त्यांनी खालील डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे त्या फक्त त्या शिक्षणसेवक उमेदवारांनीच त्या ठिकाणी जॉईन व्हावं. पुढील जे काही अपडेट असतील ते अपडेटसुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहूया. हा व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत शेअर करा. धन्यवाद.